आणि कामगार संघटना जेव्हा नोंदीत व्हायला येते त्यावेळेस प्रथमतः हे पाहिलं जातं की किमान 7 कामगार त्या संघटनेमधले असावेत आणि त्यांनी जी काही त्यांची कॉन्स्टिट्यूशन आहे ती कॉन्स्टिट्यूशन काय केलेली आहे ह्याला फार महत्त्व असतं ह्या नोंदणीच्या वेळेस. आणि त्याच्यावर ठरतं की कुठल्या कुठल्या व्यवसायांमध्ये त्यांची व्याप्ती असणार आहे. आणि अशीच ते ज्यावेळेस त्यांची घटना ज्याला आपण म्हणू कॉन्स्टिट्यूशन ही त्यासोबत येते, त्यासोबत अनेक कागदपत्रांचीही आवश्यकता असते की त्यांनी जनरल बॉडी मीटिंग घेणं, त्याबाबतचे त्यांचे अकाउंट्स बँकेचं असणं आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी वेळोवेळी त्यांची ठराव असणं, ह्या सगळ्या कागदपत्रांचा आपण ॲप्लिकेशनच्या वेळेस विचार करून आणि मग त्यांचं रजिस्ट्रेशन जे आहे हे देतो. आणि तिथे कामगार संघटना नोंदीत होताना त्यांच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये त्यांचं कार्यक्षेत्र हे पूर्ण राज्य ठेवू शकतं, पूर्ण देश ठेवू शकतं किंवा जिल्हा पण ठेवू शकतं. पण मग एकदा त्यांनी त्यांच्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये ते नमूद केलं तर मग त्याच्या बाहेर त्यांना ते कॉन्स्टिट्यूशन बदलल्याशिवाय जाता येत नाही.